नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे नवे वर्ष शिवाजीचे आणि रामाचे असणार आहे. मित्रहो, परवा नव्या वर्षाला म्हणजे 2024ला सुरुवात होईल. या नव्या वर्षात आपण शिवाजी महाराजांना खांद्यावर घेणार आहोत आणि रामचरित मानसाच्या पावन श्रवणानं स्वतःला धन्य करणार आहोत. म्हणजे काय, त्याचा अर्थ असा आहे की 1 जानेवारीपासून आपलं जे नौदल आहे त्या नौदलाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, रिअर ॲडमिरल, व्हाईस ॲडमिरल वगैरे वगैरे, त्यांच्या खांद्यावर जी पताका असते ना, त्यावरची चिन्ह आता बदलणार आहेत. आत्तापर्यंत त्या चिन्हांवर जी ब्रिटिशांच्या वेळेला होती चिन्ह तशीच कायम होती गेल्या 75 वर्षात. मोदींनी हे बदलायचं ठरवलं आहे. ब्रिटिशांच्या वेळच्या खांद्यावरच्या पताकांमध्ये काय काय होतं, तर अगदी सुरुवातीला नांगर होता आणि त्याच्या भोवती तो समुद्रात दोर सोडतात तो होता. नंतर क्राऊन म्हणजे राजमुकुट, त्याचं चिन्ह दाखवणारं गोलाकार असं ब्रिटिशांच्या वेळचं आठवण करून देणारं असं चिन्ह होतं. मोदींनी ते बदललं आहे आणि जिथे क्राऊन होता, जिथे ब्रिटिशांची आठवण येत होती, तिथे शिवाजी महाराजांची राजमुद्रा ती जी अष्टकोनी होती, अष्टकोनी आकाराच्या तबकामध्ये कोरलेली, ती आता आपल्या अधिकाऱ्यांच्या, नौदलाच्या अधिकाऱ्यांच्या खांद्यावरच्या पताकांमध्ये कोरली जाणार आहे. तलवार ब्रिटिशांची होती, आता तलवार जी वापरली जाणार आहे, प्रदर्शित केली जाणार आहे खांद्यावरच्या पताकांमध्ये, ती रजपुतांची, दोन्ही बाजूला धार असलेली अशी. आणि मग बाकीचा बदल देखील केलेला आहे. त्यामुळे मोदींनी असं ठरवलं आहे आणि तशी त्यांनी घोषणाही केली आहे की गुलामगिरीची चिन्ह म्हणून जेवढं काही असेल ते एक एक आता कमी करायचं आणि त्याची सुरुवात नौदलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या खांद्यावरच्या पताकांमध्ये त्या पट्ट्या ज्या असतात त्याच्यावरली चिन्ह आता बदलली जाणार आहेत. आणि शिवाजी महाराजांची मुद्रा, मी जे म्हटलं शिवाजी महाराजांना खांद्यावर घेऊन आम्ही नाचणार आहोत, तर त्या खांद्यावरच्या ज्या पताका असतात त्यावर शिवाजी महाराजांची मुद्रा कोरली जाणार आहे.
मित्र हो, जदुनाथ सरकार एक थोर इतिहासकार होऊन गेले, बंगाली होते. त्यांनी शिवाजी अँड his times असं चरित्र शिवाजी महाराजांचं लिहिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की Shivaji was a born statesman. तो जन्मजात राजकार्य धुरंधर होता. आणि हे सिद्ध करण्यासाठी एकच गोष्ट पुरी आहे असं जदुनाथ सरकारांनी म्हटलंय, आणि ते म्हणजे शिवाजी महाराजांनी नौदल स्थापन केलं, नौदलाची परंपरा निर्माण केली आणि नौदलाचा धाक बसवला. त्यावेळच्या सगळ्या शत्रूंना मराठ्यांच्या नौदलाचा धाक होता. शिवाजी महाराजांनी नौदलाची स्थापना का केली, त्यांच्या डोक्यात ही कल्पना का आली? कारण शिवाजी महाराजांकडे जमिनीवरचं सगळे किल्ले बिल्ले, त्यांचं जे राज्य साम्राज्य होतं ते जमिनीवरचं होतं. साम्राज्य म्हणजे काय, 2-3 जिल्ह्यापुरतंच. त्याला जर सुरक्षितता द्यायची असेल तर समुद्राचे स्वामी तुम्ही व्हायला पाहिजे. आणि राज्याचा आर्थिक जो डोलारा आहे तो साधन सामुग्रीनं भरगच्च असा भरलेला, धान्याची कोठारं भरलेली असतात तशी, आर्थिक बळ जर राज्याचं वाढवायचं असेल तर समुद्रावरून जो व्यापार चालतो तो आपल्या ताब्यात हवा. शिवाजी महाराजांच्या वेळेला अबिसिनियाचे सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज यांची समुद्रावर सत्ता होती आणि मराठ्यांना, हिंदूंना कोणी विचारत नव्हतं. तो दूरगामी विचार करून शिवाजी महाराजांनी नौदलाची स्थापना केली. असं म्हणतात, काहींनी असं म्हटलं की शिवाजी महाराजांकडे 700 लहान मोठ्या बोटी म्हणजे नौकायनं होती. जदुनाथ सरकारांनी 160 होत्या असं म्हटलेलं आहे. पण शिवाजी महाराजांनी हळूहळू त्याचं इतकं प्राबल्य आणि सामर्थ्य वाढवलं की मुंबईजवळच्या खंदेरी आणि उंदेरी बेटावर शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वारी केली तर ती इंग्रजांच्या ताब्यात होती. इंग्रजांनी सबुरीचं धोरण स्वीकारलं आणि शिवाजी महाराजांशी वैर नको, त्यांच्याशी उगाच पंगा नको असं म्हणून शिवाजी महाराजांशी त्यांनी समेट केला. इतके शिवाजी महाराज दूरदृष्टीचे होते. शिवाजी महाराजांविषयी जदुनाथ सरकारांनी आणखीन काय म्हटलंय की ते असे मोठे का वाटतात याचं एकमेव कारण म्हणजे मोगल सत्ता जी सबंध भारतात त्यावेळेला पसरली होती आणि मोगल सत्तेला आव्हान देण्याची हिंमत कोणात नव्हती, त्या वेळेला आपण या मोगल सत्तेशी लढू शकतो, पराभव करू शकतो, जिंकू शकतो आणि या भारतावर हिंदूंचं स्वराज्य आणि साम्राज्य आपण स्थापन करू शकतो, असा एक विश्वास शिवाजी महाराजांनी निर्माण केला. त्यासाठी त्यांनी आपला सगळा स्वभाव तसा घडवला. ते माणसं बघितल्याबरोबर त्याच्यातले गुण काय, त्याच्यातले दोष काय ते ओळखू शकत असत. इतका मनुष्य स्वभावाचा त्यांनी अभ्यास केला होता. आपल्याला राज्य स्थापन करायचं म्हटल्यानंतर त्या दृष्टीनं पहिल्यांदा मनुष्यबळ चांगलं लागतं. ते मनुष्यबळ त्यांनी अतिशय जोखमीनं निवडलं आणि त्यामुळे महाराजांची कधीही फसगत झाली नाही आपल्या माणसांकडून. ते 3-4 महिने आग्र्याला होते औरंगजेबाच्या तावडीत, तरी महाराष्ट्राची वीटसुद्धा कोणाला हलवता आली नाही. आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हे सगळं जदुनाथ सरकारने लिहून ठेवलं आहे. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराज तर नव्हतेच. 18 वर्ष मोगल मराठे हा नेतृत्व नाही काय नाही, पण एक एक मराठा मोगलांविरुद्ध लढत होता आणि औरंगजेबाला त्यांनी या मातीत गाडला. इतकं शिवाजी महाराजांचं कर्तृत्व मोठं आहे. त्या शिवाजी महाराजांची आठवण आपण करायला पाहिजे असं मोदींना वाटतंय. याचं काय कारण आहे बरं? मोदींनी स्वातंत्र्य चळवळीचा आणि एकंदर भारताच्या जडणघडणीचा आधुनिकतेच्या दृष्टीनं, आत्मभान देण्याच्या दृष्टीनं विचार केला आहे आणि त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की भारतीय स्वातंत्र्य चळवळीतला सगळ्यात मोठा दोष कोणता असेल तर भारताच्या स्वातंत्र्य चळवळीनं शिवाजी महाराज यांना दूर ठेवलं. जो सगळ्यात मोठा प्रेरणास्रोत होता त्याकडे पाठ फिरवली आणि म्हणून फाळणीचं संकट निर्माण झाल्यानंतर आमचे नेते भांबावले. शांतता हवी की ऐक्य हवं, तर शांतता हवी असं म्हणून त्यांनी ऐक्याला ऐक्य हवं असं म्हणून त्यांनी फाळणी स्वीकारली. फाळणीमध्ये त्यांना फाळणीशी कसं संघर्ष करावा, लोकांना कसं संघटित करावं, फाळणीचं संकट कसं निवारावं, कारण शिवाजी महाराज हा आपला आदर्श नव्हता. शिवाजी महाराज हे आपलं होकायंत्र नव्हतं. आता आपण पुन्हा आपल्याला जागतिक महासत्ता व्हायचं असेल आणि गेल्या 75 वर्षाचा अनुशेष बॅकलॉग जर भरून काढायचा असेल तर शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं आपल्याला पुढे जावं लागेल. लढायचं कसं आणि साम्राज्य निर्माण कसं करायचं हे शिवाजी महाराजांकडून शिकायचं. पण एकदा साम्राज्य निर्माण केल्यानंतर लोकांचं कल्याण हे डोळ्यासमोर ठेवून राज्य कसं करायचं हे रामाकडून शिकायचं. आणि म्हणून आत्ता 22 जानेवारीला रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा जी अयोध्येत होणार आहे, म्हणून मी सुरुवातीला असं म्हटलं की नवं वर्ष हे शिवाजी महाराजांचं आणि रामाचं होणार आहे. शिवाजी महाराजांकडून आपण विविध प्रकारची संकटं भारतावर येण्याची शक्यता आहे आणि या संकटांवर मात करायची आहे. ती शिकवण आपल्याला, ती स्फूर्ती आपल्याला शिवाजी महाराजांच्या चरित्रातून मिळेल. आणि मग राज्य करायचं ते कोणाशी करायचं, कोणत्या मूल्यांच्या वर आधारित असं राज्य आपल्याला निर्माण करायचं आहे, ते रामाच्या चरित्रापासून आपल्याला शिकायला मिळेल असं मोदींनी ठरवलेलं दिसतंय. म्हणून हे नवीन वर्ष चांगलं जाणार आहे. शिवाजी महाराज आणि प्रभू रामचंद्र यांची आठवण करत आपण आणि त्यांच्याकडून स्फूर्ती घेत आपण वाटचाल करणार आहोत. निदान तसं नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांनी ठरवलं आहे आणि ते सगळ्या 130 कोटी लोकांना बरोबर घेऊन जाणार आहेत. त्यामुळे एक विश्वास निर्माण झाला आहे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.